उद्धवसाहेबांच्या शुभस्ते शिवबंधन बांधव

तुलकाताई विश्वासराव आलेले आहेत रवी डोळस आहेत बाकी सर्वच तुम्ही पदाधिकारी आलेले आहात सहदेव माननीय सहदेव बेटकर यांच्या प्रवेशाच्या अनुषंगाने शिवसेना नेते आदरणीय संजय राऊत साहेब यांना शुभेच्छा देण्याची विनंती करतो आपले सन्माननीय प्रमुख उद्धवजी ठाकरे विनायकजी राऊत गणपाठ कदम पुढे तयार आहेत अरविंद सगळे कोपनचे सुपूत्रिल्हे हजर आहेत आणि त्यात दाता भर पडलेले आहेत त्या सहदेव आचार्य तीन प्रमुख पात्र इथे उपस्थित आहेत उद्धवा म्हणजे श्रीकृष्ण संजय आहे आणि सहदेव हे फार महत्वाच पात्र धर्म तो तो होत धर्मराजाचा अत्यंत जवळचा जर पण असेल तर तो सहदेव होतो आता तो श्रीकृष्णाच्या जवळ आहे आपण सगळे शिवसेनेचे कार्यक्रम होते शिवसैनिक आहात आणि सहदेवांच्या येण्याने म्हणजे नवीन पुरुषेतवावरती महायुद्ध सुरू झालेलं आहे हे युद्ध आपण कोकणात सांगितलं सहदेवांना आता हे शेवटचं मैदान आता मैदान बदलायचं नाही आता याच मैदानात रत्नागिरी जिल्हा परत संपूर्ण भगवा ठेकेदारांचं राज्य सांगून टाका मी उद्धव साहेबांना इतकं सांगेन साहेब कोकण असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्र असेल आपण समोर पहा एका कार्यकर्त्याच्या प्रवेशासाठी कोकणातून किती शिवसेनेकडे किती कार्यकर्ता सगळे जागेवर आहे फक्त हवा आहे बाय त्या हवेची दिशा सुद्धा बदलताना मला दिसते आपण फक्त कोकणामध्ये एक दौरा करा बरोबर <laughs> ना आपण कोकणच्या भूमीवर फक्त पाय ठेवा आपण पहा कशी दाणा दाण उडते ते एक गा राहणार औषध झालं शिल्लक की सत्ता बित्ता आम्हाला नका तुम्ही लाभलो हो कोकणामध्ये खूप लढाय केलेल्या का पहिले वेळ आहे तेव्हा सदैवजी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की लढणाऱ्या शिवसैनिकांना आपल्याला ताकद द्यायची आपला शिवसेना परिवारात प्रवेश झालेला आहे माननीय उद्धवजींच्या उपस्थितीत नक्कीच आपल्याला पुढल्या भविष्यामध्ये राजकीय दृष्ट्या सामाजिक दृष्ट्या यांचा खूप फायदा झाल्याशिवाय राहणार नाही पण आपली जी ताकद आहे ती यांच्या मागे उभी करा जय हिंद जय महाराष्ट्र आणि मी माननीय आंबेडकर बोलतील आता स्वतः सदेपजी बोलतील आज या मातोश्री मध्ये मातोश्री ही माझी ब्याण्णव सालापासून आहे आणि ब्याण्णव साहेबांचं दर्शन घेतलेलं आहे माननीय कैलाशी केलेले मोरे साहेब यांच्या आशीर्वादाने मी मातोश्रीवर आलो कोल्सफोट कंपनी असताना आणि ब्याण्णव साहेबांचं मी दर्शन घेतलेलं आहे मोठ्या साहेबांचं आणि तिथपासून आजचे पक्षप्रमुख उदयजी साहेब रेशमी आणि तिचे वडील बाबा माटणकर हे माझे खास एकदम वाढण्यासारखे आम्ही अशा ठिकाणी कुटुंबात वागलो परंतु तुम्हाला माझी एवढं सांगायची विनंती आहे मी कुठेही नाराज नाही परंतु थोडस मंडण करून काय घटना घडली आणि आम्हाला रत्नागिरी जिल्हा आम्ही भडकवलं होतो संपूर्ण बहुजन समाज ओबीसी समाज आणि सगळा मोठा समाज राऊत साहेबांना विनायक राऊत साहेबांना सगळ्यांना माहिती आहे आणि ह्याच्यातून दिलेली थोडी भाजी केली नाराजी झाली म्हणून मी कुठे नाराज झालेलो नाहीये आणि माझ्या कुटुंबावर मी कुठे धंदा काही केलेली नाही म्हणून मी परत माझ्या परत मी घरात आलो नाही आणि साहेबांचा विनयजी राऊत साहेबांचा आशीर्वाद संजय राऊत सर्वात आमचे मोठे आणि त्यांच्या कुटुंबामध्ये सगळ्यामध्ये सगळ्यांमध्ये मिसळून म्हणून आज रत्नागिरी जिल्हा सर्व माझ्या पार्टीची आहे का आज सर तुम्हाला माझी एकच विनंती आहे मी जरी असा जरी साधा असलो तरी आज मनोभावने लोकांना सगळ्यांचा विष्णू आहे हा कोण आहे तो कोण असं मी कधीच म्हणाला कमी रेखलेला नाही म्हणून रत्नागिरी आणि तुम्ही संजय राऊत साहेब आहेत विनायक राऊसाहेब आणि सर्वांचे लाडके तुम्ही आणि लोक साहेब काळातून अजून मी सगळी चौकशी केली मंडलकरला परवादशी होतो मंडलकरला भरतायत ब्याऐंशी हजार आम्ही मतदान दिलं लोकांना घडवलं परंतु आता आम्ही आमचा माणूस कोणी येईल त्याला टीका लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही ही भावना साहेबी आहे आणि मंडळीकडे आम्ही तीन दिवस होतो काय करा साहेब बघा सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन या माझ्या पर्याय नाही आहे साहेब मी माझ्या बरोना घरात आलेले आहे आता माझा शेवटचा हा शेवट मध्ये आशीर्वाद घेणार पुन्हा इकडे ठिकाणी गेलो नाही मध्ये गेलो होतो काँग्रेसला गेलो श्यामराव पेजी साहेब होते त्यानंतर काहीतरी घडेल पण ते काही नाही तो मी आपला पक्ष आपल्या बरोबर आहे त्यांना सगळ्यांना घेऊन आपण या ठिकाणी तुमचं नाव कोर्टशिवाय ब्रह्म विष्णू महेश कोर्शिवाय राहणार नाही अशी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो इथं थांबतो जय जय महाराष्ट्र सर्व शिवसैनिक सर्व शिवसैनिक बांधवांगाडी वगैरे सहदेवराव एवढ्या जोरात बोलले आवाज तटपोषणापर्यंत गेलेला असेल आणि मला आणखीन त्या बोलण्याची आवश्यकता असं मला वाटत तुमचा वाढदिवस आहे तुम्हाला उदंड निरोगी आयुष्य लाभो दीर्घ आयुष्य अशी आई जगदंभेच्या चरणी आणि शिवचरणी प्रार्थना करतोय आणि तुमचं खरच कौतुक आहे की स्वतःचा वाढदिवस असताना सुद्धा शिवसेना वाढवण्यासाठी तुम्ही इथे आलात ही वाढ महत्वाची आहे नाहीतर आपले शिवसेना प्रमुख जे सांगायचे की रोज दिवसाकडे आपण वाढतच असतो पण एक दिवस वाढल्यानंतर मी केलं काय तर दत्तांसारखे अनेक शिवसैनिक आहेत राज्यावर पसरत आहेत ते शिवसेना आतापर्यंत त्यांनी वाढवली आणि या पुढे तुला वाढवण्यासाठी अहोरात्र मेहनत करत आहे मगाशी संजय आपण म्हणाल की कोकणावर एक पाऊल टाका नुसते एकच नाही पाहू शकणार तर कोकण परत पादाक्रम करणारे मध्ये कारण काही काही वेळेला असं होतं हा जो काही निवडणुकीचा निकाल लागला खरं म्हणजे लोकसभा काय किंवा विधानसभा काय हा कोकणातला निकाल आपल्याला सर्वांनाच अनपेक्षित होता कसा कोणी विजय मिळवला काय काय केलं या सगळ्या गोष्टीचा सुरस कथा या बाहेर जायला लागलेल्या आहेत लोकांना कदाचित एका वेळेला कोणीतरी मूर्त बोलू शकत असेल ते पण आज त्याप्रमाणे तुम्ही आलेला की कोकणामध्ये या असा आता महाराष्ट्र मला माझे शिवसैनिक आहेत काही शेतकरी आहेत सर्वच खरात फसवलो आम्ही फसलो आम्हाला फसवलं गेलं ज्या ज्या काही थापा मारल्या त्या आता सगळेजण हात वर करून मोकळे झालेले आहेत आणि आता खरी आपली शिवसेनेची गरज या राज्यातल्या जनतेला आली सर्व लोकांना कल्पना आहे की दिलेल्या शब्दाला जागणारा एकच पक्ष तो म्हणजे शिवसेना आणि शिवसेना एकच आहे दुसरे आहेत ते कोण आहेत ते लोक लोकच पण त्याचे ही सगळी लोक त्यांना काय तेंडाने नाही नुसतं कशा तरी स्वतःच्या लाभा पाहिल लोभा पाहिजे हे केलेली माणसं आहेत केलात मोठे झालात ठीक आहे पण तुम्हाला ज्याने मोठं केलं ती सगळी साधी माणसं माझ्यासोबत आहे त्याच्यामुळे मला जसं थोड्या तारखेला मी नाशिकला जातो ते एक शिबिर आहे असं नाही की मी नाशिकचा मोठा दौरा करतोय नाशिकचा शिबिर घेतोय आणि विनायकराव मी सांगितलं की विनायकराव गणपतराव तुम्ही सगळेच आहात तुम्ही सगळे कोकणवाले आहातच की लवकरच लवकर आणि आता जर सुट्ट्यावर लोकांना एन्जॉय करू द्या कसे कोणाला काही मुंबई इथं गावी येणार त्यानं सुद्धा काही थोडीशी गमत जमत थोडं आयुष्यात काही समाधान पाहिजेत ना आणि नंतर मात्र अगदी हा मी करणार आहे जिथे जिथे तुम्ही सांगाल तिथे तिथे मी येणार आहे पण तोपर्यंत सरेवराव तुम्ही आता निवबंधन बांधलेलं आहे मध्ये थोडस तुम्ही म्हणालात की काही स्थानिक पातळीवरती या स्थानिक पातळीवरती थोड्या चुकुरी जरी झाल्या तरी आपलं घर तरी सोडायचं आता परत घरी आलेला आहात आपल्या घरामध्ये जे कोणी आधी दत्ताल होते मी त्यांचा आणि तुमच्यामध्ये फरक एवढ्यासाठी करतोय की तुम्ही निष्ठेने सगळ्या सामाजिक आहे निष्ठेने राहिला आणि आज सुद्धा कसं पाहिलं तर जे जात आहेत त्यांच्या लेखी आपल्याकडे काही नसेल पण माझ्यासाठी तुम्ही सगळे सगळेजण आहात हेच केवढ तरी माझं मोठं आणि तुम्हाला सगळ्यांना जसं मी आपल्या जिल्हा प्रमुखांना शुभेच्छा दिल्या तसं तुम्हाला सुद्धा उदंड निरोगी अशी प्रार्थना करतो येत मी पण तुमच्याकडे येईल ये। आणि परत एकदा आपला कोकण पूर्ण वरपासून खालपर्यंत खालपासून वरपर्यंत एकही एक कोकण असं सोडायचं नाही की जिकडे भगवा पडकलेला असतो सगळ्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र <laughs>